शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. नवीन वर्षात महाराष्ट्र शासनाने जे डिसेंबर महिन्यामध्ये झालेले अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे ती नुकसान भरपाई दुप्पट करून देण्यात यावी अशा पद्धतीचा GR राज्य शासनाने निर्गमित केला आहे. तर तो GR आज आपण पाहून घेऊया. महाराष्ट्र शासनाने हा GR पहा 1 जानेवारी 2024 रोजी प्रकाशित केलेला आहे. या GRमध्ये प्रस्तावना पहा. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मधील कलम 48 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य शासनाकडून 25% याप्रमाणे अंशदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे इत्यादींसाठी ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्यांची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत दिली जाते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 30 जानेवारी 2014 तसेच 22 जून 2023 अन्वये घोषित सततचा पाऊस या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना देखील राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दरानुसार मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. त्यानुसार महसूल विभाग, वन विभाग दिनांक 27 मार्च 2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष व दर 1 नोव्हेंबर 2022 पासून लागू करण्यात आले आहेत. नोव्हेंबर 2023मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानाकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता मंत्रिमंडळाने 19/12/2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधी अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानाकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. शासन निर्णय पहा. नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्याची शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर त्या बाबतीत पहिले जे अनुदान मिळत होतं म्हणजे जी नुकसान भरपाई आहे जिरायत पिकांसाठी 2 हेक्टरपर्यंत मर्यादित होतं 8,500, तर आता ती वाढवून 13,600पर्यंत करण्यात आलेली आहे. बागायत पिकांसाठी 17,000 होती, तर ती आता 27,000पर्यंत करण्यात आलेली आहे. आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत 22,500 ही पहिली होती, आता 36,000 ही नवीन पीक नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. अशा पद्धतीनं सर्व शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची खुशखबर राज्य शासनाने या नवीन वर्षात दिली आहे. व्हिडिओ आवडल्यास इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.